एकल अभियान नविन आचार्य वार्षिक अभ्यास वर्ग दहा दिवसाचा उत्साहात संपन्न. एकल अभियान यामध्ये आचार्यांना पंचमुखी आयाम यामध्ये प्राथमिक शिक्षा, आरोग्य शिक्षा, ग्रामविकास शिक्षा, जागरण शिक्षा तसेच संस्कार शिक्षा याचे प्रशिक्षण आचार्यांना देण्यात आले. तसेच या वर्गाचे वर्ग अधिकारी जोगमोडी संचप्रमुख भरतभाऊ भडांगे गोडशी, संचप्रमुख मोहनभाऊ जाधव गांडोळे, संचप्रमुख नामदेव भाऊ गावित करंजाडी, संचप्रमुख चंदूभाऊ भुसारे तसेच नाशिक अंचल कार्यालय प्रमुख उत्तमभाऊ भोये, नाशिक अंचल प्राथमिक शिक्षा प्रमुख रामदासजी दळवी, नाशिक अंचल व्यास कथाकार प्रमुख रोहिदास भाऊ भिवसन तसेच महाराष्ट्र संभाग ग्रामविकास प्रमुख जगनभाऊ गवडी या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली हा वर्ग संपन्न झाला. तसेच समारोपासाठी गावातील प्रतिष्ठित व्यक्ती भाऊराव भाऊ निकुडे उपस्थित होते. तसेच सर्व प्रशिक्षणार्थी आचार्य बंधू भगिनी उपस्थित राहून आपले प्रशिक्षण मोठ्या गुण्यागोविंदाने पूर्ण केले.
मार्गदर्शन करायचं ठरलं तर मार्गदर्शन काय करावं? तुम्ही सर्व लोक अनुभवी आहेत, कार्यक्षम आहेत, कार्यशील आहेत. तुमची सगळ्या गोष्टी तुम्ही नैपुण्य तुम्ही प्राप्त केलेले असे लोक आहेत. कारण आपला परिवार, आपला कुटुंब, आपल्या गावात आपण प्रतिष्ठित नागरिक म्हणून एक समजला जातोय. तर तुम्हाला मार्गदर्शन काय करावं? आपला एकलचा मेन उद्देश जो आहे, मगाशी मी तुम्हाला संघटन सत्रामध्ये सांगितलं असेल, परंतु चलो चला चलो जलाए दीप जहा वा चलो चलो जलाए दीप वहा जहा अभी भी अंधेरा है.
जहाँ अभी भी अंधेरा है.
एकल अभियानाची सुरुवातच एक अतिशय दुर्गम भागातून झाली, खेडेगावातून झाली, झारखंडमधून. आणि आज हळूहळू करता करता एकलचा आज विस्तार एक लाख विद्यालयांपर्यंत पोहोचला. आणि असा हा एकल विद्यालयाचा विस्तार, याच्यातून गावागावाला जोडण्याचं काम, घराघराला जोडण्याचं काम आपलं एकल अभियान करत आहे. आजही देशामध्ये राक्षस प्रवृत्ती आहे, आजही निगेटिव्ह विचाराची माणसं आहेत. आणि हे माणसं सकारात्मक कशी होतील, आपले समाजाशी ते कशी कनेक्टिव्ह होतील, आपल्या देशाचा आपल्या समाजाचा विचार कसा करतील, याच्यासाठी एकल अभियान काम करत आहे. एकल अभियानाचा मेन जो उद्देश आहे तो गावागावातून व्यसन हद्दपार झाल्या पाहिजे. आजही पहा, संध्याकाळची वेळ झाली का माणसाला व्यसनाची तलफ येते. ज्याप्रमाणे एखाद्या माणसाला सकाळ उठला तर चहाची तलफ येते, ते प्रमाणे संध्याकाळ झाल्यानंतर व्यसनी माणसाला संध्याकाळी व्यसनाची तलफ येते. वेळोवेळी तंबाखू खाणाऱ्याला तंबाखूचा तलफ येते. तर ह्या अशा गोष्टी कधी कमी होतील, त्यांना सत्संगाची, त्याला भगवंताची, त्याला सत्कार्याची जेव्हा आवड निर्माण होईल तेव्हा होईल.
आणि हे काम करण्यासाठी आपलं एकल अभियान कार्यरत आहे. याच्यासाठी एकल अभियानाने पाच प्रकारचे विषय काढले, पाच प्रकारचे आयाम काढले. सर्वप्रथम म्हणजे बाल शिक्षा. बाल शिक्षा ही एक निमित्त आहे, परंतु ज्या चार शिक्षा आहेत, आरोग्य शिक्षा असेल, ग्रामविकास शिक्षा असेल, जागरण शिक्षा असो किंवा संस्कार शिक्षा असो, हे गावाला परिपूर्ण करण्यासाठी काम करते. गावामध्ये ज्या काही त्रुटी आहेत त्या त्रुटी पूर्ण करण्याचं काम आपलं संघटन या पाच विषयातून करत आहे. आणि हे काम करण्यासाठी <clears throat> जर आपण या पाच प्रकार जर चाललो तर आपल्याला स्वस्थ भारत, समृद्ध भारत, संस्कृत भारत आणि स्वस्थ भारत झाल्याशिवाय राहणार नाही. हे पाच विषय जर आपण नित्यनियमाने पाळले, आजही ह्या विषयाची कमतरता आहे, आजही माणूस जागृत झाला नाही, आजही सरकारी योजनापासून वंचित आहे. ज्याच्या हाती काठी तोच कोण आहे, बाळदी आहे किंवा तोच म्हणजे मेन माणूस आहे. म्हणजे ज्याच्या खाली ज्याला काय थोडं समजत आहे, जो काय दोन गावात फिरतोय त्याच्याकडेच काहीतरी सत्ता आहे आणि तो आपले लोकांचा दुरुपयोग करतोय. तर असं न करता आपल्याला एकल अभियान जे आहे, आपण एक गीतामध्ये सांगितलं, आता जे गीत घेतलं आपण ना, काय घेतलं आपण, एकल हे अभियान राम का, हम इसके क्या है, हनुमान है, और रामायण का सार इसमें गीता का ज्ञान है, बरोबर ना. तर रामायणाचा सार आहे, आपला एकल अभियान म्हणजे राम आहे आणि आपण जे करतोय ते रामाचा कार्य आहे आणि तत्वज्ञान गीतेचा आहे. तत्वज्ञान गीतेचा घेऊन रामायणाचा सार जपून आपल्याला काम करायचं आहे. आणि ह्या जर काम आपण नित्यनियमाने जर केला तर <clears throat> आपली संस्कृती टिकल. कारण संस्कृती टिकवायचं काम गावावर आहे, आपल्यावर आहे. गावाची जर संस्कृती टिकेला टिकली तर देश टिकू शकतोय. कारण आजही चाळीस करोड चाळीस हजार चाळीस करोड ग्रामवासी आहेत. हे काम करण्यासाठी <clears throat> जर पहा तुम्ही गावामध्ये जर पंचमुखी आयाम घेऊन गेले तर आपला एकदम अतिशय चांगल्या पद्धतीने आपलं काम होईल, आपल्या गावाची उन्नती होईल, आपला सार्वजनिक विकास होईल. आता आपण अनुभव कथन भरपूर ऐकला, अनुभवातून आपल्याला समजल्या गोष्टी, बरोबर. गावामध्ये काय आहे, भले आई वडील पोराला दिवसभर शिव्या देतील काम नाही करत म्हणून, बरोबर ना, परंतु संध्याकाळी जवळ घेणारे कोण आहेत, आई वडीलच आहे. ही आपली संस्कृती आहे. दिवसभर भांडण करतील, मुलाशी वैर वैर पाळतील का माझा मुलगा चांगला व्हावा. परंतु शहरामध्ये जर असं काही झालं तर मुलगा बाहेर निघून जातो. ही संस्कृती शहरामध्ये आहे आणि जी संस्कृती आपली आहे ही संस्कृती मी टिकल्या पाहिजे. याच्यासाठी आपण काम केलं पाहिजे. आई वडिलांचा जरी कितीही विरोध असला तरी आपली मुलं आई वडिलांना सोडत नाही. तिला विचारतील, आई जेवली का नाही संध्याकाळी, म्हणजे ही काय आहे, ही आपली संस्कृती आहे. आपण काय करतोय, एक असं सांगितलं जात आहे का आपली भाकर दुसऱ्याला द्यावी ही संस्कृती आहे आपली. आपल्या घासातला घास काढून दुसऱ्याला देणे ही आपली संस्कृती आहे. आणि विकृती काय आहे का दुसऱ्याचा हिसकावून घेणे आणि ते आपला बळकावणे ही काय आहे? विकृती आहे. तर आपल्याला विकृती न पाळता आपल्याला संस्कृती पाळायची आहे. म्हणजे जो कोणी भुका आहे त्याला भोजन दिलं पाहिजे, ही संस्कृती आपली आहे. आणि हे काम करण्यासाठी आपला एकलचा जन्म झालेला आहे. आज एकल आज संस्कृती बिघडायची कामं आहेत, हे कामासाठी संस्कृती बिघडवायच्या कामासाठी एकच वर्ग अजिबात त्याला हे नाही, जबाबदार नाही. याच्यासाठी जे काही बुद्धिजीवी लोक आहेत, बुद्धिजीवी म्हणजे कोण? ज्ञानी लोक, काही संत समाज आहे, काही सर्व प्रकारचे समाज आहे, आपल्यातलं पण कोणी हुशार असतील, राजकारणी असतील, सगळे लोकांचा हातभार संस्कृती बिघडवण्यासाठी आहे. आपला पण त्याच्यात आहे. आपण असं सांगायचं नाही का आपला नाही, का आहे आपलं जे, कारण आपण घेतलेला शिक्षण, आपण घेतलेला ज्ञान असे सगळे समाजाने समाजाने तळागाळापर्यंत पोहोचवला नाही, एकमेकांना देण्याचा प्रयत्न केला नाही, म्हणून आज संस्कृती बिघडायला लागले. तर हे काम संस्कृती टिकवण्याचं काम आपल्यावर मेन आहे आणि ते एकलच्या माध्यमातून आपण करणार आहोत. म्हणून एकल अभियान, एकल अभियान अभियानासारखं दुसरा कुठलाही अभियान नाही किंवा असं कुठलाही आयाम नाही. त्याच्यामुळे आज सर्वांनी आपण एकलशी जोडून राहायचं आहे आणि देश, धर्म आणि संस्कृतीचं काम जीवनभर करायचं आहे.
मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप घेणारे या नगरा, इतिहासाचे रंगरूप घेणारे या नगरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी मुनिजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी मुनी.
आज माँ के आंखों में आंसू है.
आज माँ के आंखों में आंसू है.
हम माँ के आंसू पोछेंगे.
हम माँ के आंसू पोछेंगे.
धरती की ताकत जगाएंगे.
हम धरती की ताकत जगाएंगे.
देश को सुखी बनाएंगे.
हम देश को सुखी बनाएंगे.
भारत माता की जय.
Twenty four Maharashtra news live प्रतिनिधी धर्मराज चौधरी, पेठ.